एका पत्रकाराने नारायण राणेंना शिंदेंच्या शिवसेनेबद्दल प्रश्न विचारल्यावर नारायण राणेंच्या तोंडून कुठली शिवसेना, कसली शिवसेना हे शब्द निघून गेले. अशा प्रकारे नारायण राणेंनी एकनाथ शिंदेंना त्यांची जागा दाखवली. ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला तर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला समजला जातो. पण या दोन्ही बालेकिल्ल्यात शिंदे आणि राणेंना आपला उमेदवार सापडत नाहीये. स्वतःच्याच बालेकिल्ल्यात उमेदवार द्यायला हे घाबरत असतील तर उद्धव ठाकरेंची ताकद काय आहे, किती आहे समजू शकता.
कुठली शिवसेना, कुठली शिवसेना?
काल नारायण राणेंची पत्रकार परिषद झाली. आता पत्रकार परिषद तुम्ही कुणीच पाहिली नसणार याची मला पूर्ण खात्री आहे, कारण असले घाणेरडे चेहरे यांच्या बगल बच्चांसह असले घाणेरडे चेहरे सकाळी सकाळी कोण पाहणार? यांचे चेहरे पाहिले की अख्खा दिवस नाही, अख्खा अख्खा आठवडा खराब जातो. त्यामुळे असले घाणेरडे चेहरे सकाळी सकाळी पाहायची तुमची आणि माझी दोघांची इच्छा नसते. नेमकी ही पत्रकार परिषद का झाली असेल याचं कारण तुम्हाला कळालं असणार. आता शिवसेनेचे पक्षप्रमुख एखादी सभा घेत असतील, एखादी पत्रकार परिषद घेत असतील तर भुंकण्यासाठी कोण ठेवले गेलेले आहेत रोजंदारीवर, तुम्हा सर्वांना माहिती आहे. बरं, ह्या माणसाची मला कीव येते, त्यांचं वय झालेलं आहे आता. ह्या माणसाला सकाळ दुपार संध्याकाळ रोज उचक्या लागत असतील. शिवसैनिक यांच्या अख्ख्या मागच्या सात पिढ्यांचं पुढच्या सात पिढ्यांची देखील रोज काढतात, अक्षरशः लाखोली वाहतात. महाराष्ट्रातून एखादा केंद्रीय मंत्री गेलाय एम एस एम ई खात्यावर, या केंद्रीय मंत्र्याने जे काम करायचं अपेक्षित होतं ते काम राहिलं बाजूला, पण ज्या प्रकारे संसदेमध्ये महाराष्ट्राच्या अब्रूची लक्तर यांनी वेशीवर टांगली ती पाहता यांना मिळणाऱ्या शिव्या आणि ह्यांची वर्तणूक अतिशय योग्य आहे. पण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर बोलता बोलता हा माणूस काही वेळा अवांतर बोलून जातो. आमचे तीनशे पाच, आमचे तीनशे पाच. बेटा, तुमचे तीनशे पाच नाही, त्या मोदींचे तीनशे पाच आहेत. तुमच्या घरात दोन सरपंच नाहीत, घरातली एकमेव आमदारकी तीही स्वतःच्या सेफ जागेवर मुलाला दिलेली आहे. एका मुलाने तीन वेळा आपला पराभव करून घेतलेला आहे खासदारकीमध्ये. तुमचे स्वतःचे तीन वेळा पराभव झालेले आहेत आणि आता चौथ्यांदा तुमच्यात कुठून उर्मी भरली, तुमच्या कुठून ती हवा भरली गेली आम्हाला माहित नाही. की ज्या किरण सामंतांची तिकडे नावं चर्चेत आहेत या टोळीकडनं, शिंदे टोळीकडनं, उदय सामंतांचे बंधू उदय सामंत, किरण सामंत रोज आपली उमेदवारी जाहीर करतात, संध्याकाळी ट्विट डिलीट करतात किंवा एखादी पोस्ट करतात, पोस्ट डिलीट करतात. आता कोण कुणाला घाबरतंय मला हेच कळत नाही. खरं तर शिंदे टोळीचं आता काही अस्तित्व नाही, ही गोष्ट काही नाकारता येत नाही. शिंदे टोळीचं अस्तित्व नाही. उभ्या महाराष्ट्रात पाहिलं तेरा खासदारांचे कशा प्रकारे तीन तेरा वाजवले ह्यांनी, यांचे सातबारे कोरे केले, यांच्या राजकीय करिअर सकट सगळा बोजा उतरवून टाकला. अशा परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीची जागा महा या कुठली टोळी ही गद्दारांच्या टोळीने स्वतःकडे घ्यावी अशी त्यांची कॅपॅसिटी नाही. आता ही जागा जाणार म्हणजे ही राणे कुटुंबीय किंवा एखाद्या भारतीय जनता पक्षाच्याच कार्य-, कार्यकर्त्याकडे जाईल. आता विनायकजी राऊत साहेब जवळपास त्यांची तिसरी चौथी टर्म, विनायकजी राऊत साहेबांचं त्या सबंध मतदारसंघामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये त्यांचं काम इतकं बोलकं आहे की ज्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला उमेदवार सापडेना. जसं धाराशिवचा मतदारसंघ घ्या, कोकणाचा मतदारसंघ घ्या, रत्नागिरी सिंधुदुर्गाचा आणि ठाणे मतदारसंघ घ्या, यांच्याकडे उमेदवार सापडेना. तुम्हाला मी दोन जागा आजही अशा सांगतो, भाजपच्या आणि शिंदे टोळीच्या, जी आहे कल्याण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग. इथे शिवसेनेचे उमेदवार देखील जाहीर झाले, पण अजून यांना उमेदवार सापडेना. आणि क्लेम करणार शिंदे टोळी, पण तिथे क्लेम भाजपही करते, पण दोघांनाही उमेदवार द्यायचे नाहीयेत. ही गोष्ट तुमच्या लक्षात घ्या. विचार करा, कल्याणची जागा स्वतःच्या सुपुत्राची, अजून भारतीय जनता पक्षाचा तिथे उमेदवार होईना, तिथे अजून स्वतः शिंदे टोळीचा उमेदवार होईना. शिवसेनेने एका सर्वसामान्य नगरसेविकेला तिथली जागा देऊ केली, वैशाली दरेकरांना. सगळ्याच्या सगळ्या जागा, मला वाटतं एखाद दुसऱ्या जागेचा अपवाद असावा, बाकी सगळ्या जागा शिवसेनेच्या डिक्लेअर झालेल्या आहेत. ही अशी परिस्थिती आहे. जर तुम्हाला तुमच्यामध्ये जो विश्वास असेल, तुमच्यात जो जो कॉन्फिडन्स असेल, तर तुम्हाला अशा प्रकारची लपवाछपवी करावी लागत नाही. आज नारायण राणेंची अवस्था त्यांच्या मुलांना राजकारणात सेटल करण्याची झालेली आहे. त्यांना स्वतःला आता काही नकोय बघायला गेले तर, पण तरी देखील स्वतःचं महत्व जर कमी झालं तर उद्या भविष्यात मुलांचं महत्व कमी होईल. कारण मुलांना थेट कोणी खासदारकी देणार नाहीये, थेट कोणी आमदारकीही देणार नाहीये. भविष्यात नितेश राणेची कणकवलीतून आमदारकीची तिकीट देखील रद्द होऊ शकते बरं का. हा भारतीय जनता पक्ष कधी कसा कोणाला संपवेल, कडीपत्त्यासारखं वापरून संपवेल, ही नारायण राणेंना चांगलं कळालेलं आहे. कारण त्यांचा वापर झाला, राज्यसभेची खासदारकी परत दिलेली नाही. आता लोकसभेला उतरवून ह्यांचा बळीच देणार, कारण तिसऱ्यांदा पराभव वैभव नाईकांनी केला, बाळा सावंत त्यांच्या वेळेस इकडे वांद्रे पूर्वेतून झाला, त्याच्यानंतर अंधेरी पूर्वेत हे उतरणार होते पण त्यांनी फॉर्म मागे घेतला सगळ्यांनी. आता परत कल्याण रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा. हा अशा प्रकारचा हायट्रिक मारण्याचा. आणि विचार करा ना, तुमचे सुपुत्र जे माजी एक वेळ खासदार राहिले त्यांच्यामध्ये तो दम राहिला नाही का? मग त्यांना का नाही, त्यांचं नाव का नाही चर्चेत? नारायण राणेंचंच नाव का चर्चेत? नारायण राणेंचं नाव या कारणासाठी चर्चेत आहे, यांचं वय झालेलं आहे, राजकारणात सगळी पदं भोगून झालेली आहेत. कारण रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर उभं करणं म्हणजे पराभव पदरात पाडून घेणं, हे स्पष्ट आहे, अतिशय स्पष्ट. आणि तिसरा पराभव, आणि भारतीय जनता पक्षाच्या नियमाप्रमाणे तिसरा पराभव म्हणजे राजकारणातून बाहेर. राजकारणातून कसलं, पक्षातूनच बाहेर म्हणा. आता ह्यांना बाहेर जरी केलं तरी काही फरक पडत नाही. याच्या पुढे अजून कुठे राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये अकलेचे दिवाळखोरीचे दर्शन घडवण्यापेक्षा हे बाहेर गेलेलेच केव्हाही चांगले, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठीही चांगले.
पण मुलाचं काय, मुलाच्या राजकीय करिअरचं काय? एक टर्म फक्त काय ती खासदारकी भोगले. खरं तर नारायण राणेंनी आपल्या मुलांना खरं तर सरपंच पदासाठी उभं केलं गेलं पाहिजे. त्यांना बोलण्याची ती तमीज असते ना, तमीज, ती शिस्त, ती पहिली ती शिस्त शिकली गेली पाहिजे. यांची मुलं कधीही कुठल्या खालच्या पदावर बसली नाही, थेट खासदारकी, थेट आमदारकी. आणि महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला आजच सांगतो, नारायण राणेचे जे आमदार म्हणून सुपुत्र आहेत नितेश राणे, या नितेश राणेला महाराष्ट्रामध्ये कधीही भारतीय जनता पक्षाचं सरकार कधी असेल नसेल ते कधी याला मंत्री करणार नाही. इतक्या घाणेरड्या दर्जाचा मंत्री जर महाराष्ट्राच्या विधानसभेत बसला तर काय अकलेचे दिवाळखोरीचे दर्शन घडवेल, उभ्या महाराष्ट्राला कळेल. आणि भारतीय जनता पक्षाची प्रत्येक वेळी हा माणूस लाज काढेल. हे नारायण राणे चांगलं ओळखून आहेत. आपल्या मुलांना राजकारणामध्ये कुठेतरी सेटल करायचंय. आता निलेश राणेला जर ह्या विधान या लोकसभेला जर उभं केलं तर पराभव निश्चित आहे, भारतीय जनता पक्ष सरळ बाहेर फेकून देईल. त्यासाठी यावेळेस त्याचं नाव चर्चेमध्ये नाही, हे लक्षात घ्या. आणि हीच गोष्ट हीच गोष्ट एकनाथ शिंदेच्या बाबतीत देखील झालेली आहे. एकनाथ शिंदेना चांगलं माहिती आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये तुम्ही समजताय तसं नाहीये, समोरच्या समोरची एक महिला आहे आणि ती हरेल, ती नगरसेवकच आहे, ती हरेल, एवढ्या बलाढ्य शक्तीसमोर, भारतीय जनता पक्षासमोर, या शिंदे टोळीसमोर हरेल. अशा प्रकारचं जर आपल्याला वाटत असेल ना तर आपण चुकीचे आहात. काहीही घडू शकतं तिथे. कल्याण डोंबिवलीमध्ये यांच्यात तो कॉन्फिडन्स अजूनही नाही आणि आपल्या स्वतःच्या सुपुत्राचा पराभव होणं हे एकनाथ शिंदे कदाचित बघवू शकणार नाहीत. काही ना काहीतरी माइंडमध्ये प्लॅनिंग चालू आहे, त्यामुळे अजूनही सुपुत्राची जागा ते स्वतः तिकडनं आणि नारायण राणे इकडनं डिक्लेअर करत नाहीत. ह्या गोष्टी लक्षात घ्या, या अशाच घडत नसतात. कच्चे उमेदवार समजता समोरच्याला, मग का बरं जागा तुम्ही डिक्लेअर करत नाही? नारायण राणेंनी सांगावं याचं उत्तर. विनायकजी राऊत साहेब जर कच्चे उमेदवार आहेत तर तुमचे पक्के उमेदवार बिळांच्या बाहेर काय येत नाहीत.
साहेब, मिंदेला कळेल मातोश्रीचे महत्त्व. पद जाऊ दे, कुठे फेकतील भाजपवाले कळणार नाही. खरंच आहे, मी सावंतवाडी येथील, पण राणे आणि त्याचे दोन नेपाळी यांच्या पत्रकार परिषद कधीही ऐकत नाही. राणेंनी खरं सांगितलं, शिंदेनी शिवसेना काढली नाही आहे आणि काढू पण शकत नाही. राणे तीन वेळा हरला तरी हौस नाही झाली, एकदा तर बाईनं पाडलं. आम्ही यांची पत्रकार परिषद कधीतरी बघण्याची वेळ आली तर डोक्यावर दगड ठेवून बघतो, कारण ते ठाकरे घरावर बरळत असतात, पण शिवसेनेला काही फरक पडत नाही.